नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया नवीन आलेल्या या सुंदर असे पैठणी साड्यांचे कलेक्शन. या साडीमध्ये रनिंग कलर ब्लाऊज पीस दिलेला आहे, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे आणि या साडीचं फॅब्रिक एकदम शायनिंग आणि सॉफ्ट सिल्क आहे. या साडीमध्ये कलरसुद्धा भरपूर आलेले आहेत, एकापेक्षा एक भारी कलर आहेत. आपल्याला जर साडी खरेदी करायची असेल तर या प्रकारचं पॅटर्न आपण घेऊ शकता. अशा प्रकारचं पॅटर्न वेअर केल्यानंतर एकदम छान असा स्टायलिश लुक मिळतो. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.